आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवारी सतरा मार्च हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची करमाळा तहसील कार्यालयात सर्व गटाच्या कार्यकर्त्यांची गर्दी असल्याचे दिसत आहे. आज आजपर्यंत तीनशे पासष्ट अर्ज विक्री झाले असल्याची माहिती आहे. आत्तापर्यंतचा हा आकडा आहे. हा आकडा आणखी वाढणार आहे. तीन वाजेपर्यंत इच्छुकांना अर्ज दाखल करता येणार आहेत. हा कारखाना बिनविरोध करण्याचे आवाहन केले होते. मात्र सद्य परिस्थितीत अर्ज विक्री विक्रमी झाले असल्याने ही शक्यता धूसर झाली असल्याचे बोलले जात आहे. यामध्ये पाटील गट असेल, शिंदे गट असेल, जगताप गट असेल, बागल गट असेल, यासह प्राध्यापक रामदास झोळसर व गणेश चिवटे यांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्ज दाखल करण्या करताना कोणतीही अडचणी येऊ नये यासाठी सर्व पडताळणी केली जात आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कोणतीही अडथळा येऊ नये यासाठी येथे ब व्यवस्था केलेली आहे.